Headlines powered by Shaurya Honda. Shirol तालुक्यातील सर्वात मोठे अत्याधुनिक शोरूम. फक्त विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवेची बांधिलकी. गट नंबर 96, कोल्हापूर रोड, जयसिंगपूर.
नांदणीत विहिरीत बुडून दोघांचा मृत्यू. 10वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्याचे गेले प्राण. नांदणी आणि टाकवडे येथे शोककळा. 12 वर्षीय शांताचा प्राण वाचला. मेंदूतील गाठीवर केली शस्त्रक्रिया. 12 लाख रुपये खर्चाची शस्त्रक्रिया डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली केली मोफत. नेपाळी कुटुंब भावनावश. कनेरी मठात भेटला देव. एरे एरे पावसा असं म्हणत शेतकऱ्यांनी देवापुढे सुरू केली आहे प्रार्थना. हसूर कनवाड बनवाडी रस्ता करा, जनतेची मागणी. जिल्हा परिषद सदस्यांनी लक्ष घालावं. गरिबांना योजनांचा लाभ मिळावा यासाठी नव्या लढ्याला तयार राहा, सुरेश सासने यांनी केलं आवाहन. शिरोळात झाली कार्यशाळा, योजनांची माहिती दिली लोकप्रतिनिधींनी. जयसिंगपूर बाजार समितीमधील भाज्यांची आवक गेल्या काही दिवसापासून घटल्यामुळे ठराविक भाज्यांचे दर वाढू लागले आहेत. याचा परिणाम रविवारी बाजारात दिसून आला. अर्जुनवाड येथील उपकेंद्राच्या समोरच कचऱ्याचा ढीग, उपकेंद्र पडलं आजारी.